नमस्कार मित्रांनो, एकतीस मेच्या भागामध्ये अक्षराला भुवनेश्वरीचं बोलणं आठवत असतं. आम्ही आणलेलं शर्ट घालणार की नाही घालणार? तेव्हा अधिपती म्हणतो, राहू दे नाही साहेब आता. तेवढ्यात तिला अधिपतीचा फोन येतो. ती विचारते, फॅक्टरीमध्ये व्यवस्थित पोचलात ना? तो म्हणतो, अहो पोचलो पोचलो. पोचल्यानंतर यांनी जंगी स्वागतच केलं की आम्हाला सरप्राईज देऊन टाकलं. जिकडं बघावं तिकडं डेकोरेशन करून टाकलंय, फुलं लावलेत, माळा लावल्यात. दरवर्षी यांचं एवढं आहेच, मी दरवर्षी सांगत असतो एवढं करत जाऊ नका, शुभेच्छा दिल्या तरी बास. पण ऐकतेत वय, दरवर्षी डेकोरेशन सेमच असतोय, पण उत्साह मात्र दांडगा असतोय. अक्षरा म्हणते, काय ऐकतील, केवढं प्रेम आहे त्यांचं तुमच्यावर. तो म्हणतो, हा प्रेम आहेच, आपला बी जीव आहे त्यांच्यावर. अक्षरा म्हणते, हो आहेच, तुम्ही पण त्यांच्यावर किती जीव लावता, अडीअडचणीला धावून जाता, भावा बहिणीसारखं वागवता तुम्ही त्यांना, कधीच काहीच कमी केलं नाही. आणि त्यांना पण कधी कधी संधी मिळते ना असं प्रेम व्यक्त करण्याची, मग ते काय घालवतील. अधिपती म्हणतो, हां ते पण आहेच म्हणा. बरं ऐका ना, आम्हासनी सांगा, तुम्ही चिडला नाही ना आमच्यावर? अक्षरा म्हणते, नाही का हो? तो म्हणतो, तेच ना, तुम्ही दिलेलं गिफ्ट तो शर्ट आम्हाला फॅक्टरीमध्ये घालून यायचा होता, पण घालू शकलो नाही. आईसाहेब असं बोलल्या, तुम्हाला कळलं नवं? माझा नाईलाज झाला, तुम्ही चिडू नका, तुम्ही जरा समजून घ्या. तुम्ही चिडला नाही नवं? ती म्हणती, नाही. रागवले नाही. तो म्हणतो, नाही, तुम्हाला राग आला असणार, तुम्हाला वाईट वाटलं असेल, पण खरंच तुम्ही लई मोठ्या मनाचे आहेत. मी म्हटलं आईसाहेबांचं मन नको दुखवायला, ते अजून चिडतील. आणि मग अक्षर म्हणते, अहो ठीक आहे, तुम्ही एवढं काय एक्सप्लेन करताय? अधिपती म्हणतो, नाही, तुम्ही दिलेलं गिफ्ट शर्ट आम्ही काय घालू शकलो नाही, त्याची भरपाई आम्ही कशी करू शकतो ते फक्त तुम्ही सांगा. अक्षर म्हणते, नाही हो राहू द्या, एवढं काय त्यामध्ये? तो म्हणतो, नाही नाही, असं कसं राहू द्या, सांगा सांगा, तुम्ही सांगा की तुम्ही जे म्हणताल ना ते करतो आम्ही. अक्षर म्हणते, नंतर सांगते, प्रत्येक गोष्ट फोनवर नाही सांगता येत, नंतर बोलूया ना आपण. तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, पण तुम्ही काहीतरी सांगणार होतात ना, काही प्रॉब्लेम आहे का? आता तो अक्षराची मस्करी करत असतो. ती ती जाऊ द्या, आपण भेटल्यावर बोलूया. तर तो ठीक आहे, ठेवू का मग? तेवढ्यात चारुहास येतो आणि म्हणतो, बोल अक्षरा, जे तुझ्या मनात आहे ना ते लवकरात लवकर बोलून टाक. अक्षरा, भुवनेश्वरीची लक्षणं मला काही खरे दिसत नाही आहे. तिच्या मनात नेहमीप्रमाणे काहीतरी वेगळं सुरू आहे. त्या तिची बहीण, तिला तर उधाण आलं आहे. त्या दोघी मिळून तुम्हा दोघांमध्ये काहीही घडू देणार नाही. आता तो बरंच समजावतो. ती ती बाबा वेळ यावी लागते ना. तो म्हणतो, अक्षरा वेळ येण्याची वाट बघू नकोस, वेळ आण. अधिपतीच्या वाढदिवसाचं डेकोरेशन चालू असतं.
आणि दुर्गी सगळ्यांना नको ते सल्ले देत असते. तेवढेच भुवनेश्वर येते आणि म्हणते, काय गे दुर्गे, अजून चाललंच आहे का? आणि ती चांदीची नाणी घेऊन माणसं आलीत का? तेवढे धनाजी घेऊन येतो. दुर्गी म्हणते, हे बघ, नाव घेतलं आणि लगेच आले. दुर्गी त्यावरील कापड काढते आणि म्हणते, हां, एवढी नाणी? भुवनेश्वरी म्हणते, होय, गरिबांना वाटायचेत. भुवनेश्वरी निघून जाते. आता दुर्गी त्यामधील नाणी घेते. धनाजीला काय बोलावं तेच कळत नाही. ती जा की जा. आता ती भुवनेश्वरीकडे जाते आणि म्हणते, ताई, एवढी नाणी एवढी वाटायची? भुवनेश्वरी तिच्याकडे रागाने बघते. ती म्हणते, नाही म्हणजे मला म्हणायचं ही सगळी वाटायची का? भुवनेश्वरी म्हणते, हम्म, कळलं आमासनी तुला काय बोलायचं ते. पण देवी अंबाबाईच्या कृपेने समदय आपल्याकडे. सोनं नाणं गोरगरिबांचे आशीर्वाद आमच्या अधिपतींना मिळालं ना की झालं. आणि आज अन्नदानाचा लय मोठा कार्यक्रम करायचा आहे, त्याची व्यवस्था बघा आणि सगळी तयारी बघा. काही राहिलं असलं ना तर आत्ताच बघा. अधिपतींचा वाढदिवस आहे, काही साधीसुधी गोष्ट नाही. हे सगळं चारू आज बघतो आणि म्हणतो, म्हणजे अधिपती आणि अक्षरा आज काही करून भेटणार नाही आणि काही करून आज त्यांना भेटायलाच हवं. तो अक्षराच्या रूममध्ये येतो. तिचं पण नियोजन चालू असतं. ती म्हणते, बाबा आधी आम्ही वृक्षारोपण करू, नंतर मंदिरात जाऊ. ते म्हणतात, बाळा जे करशील ना ते लवकर कर. अक्षरा अधिपतीला फोन करते आणि म्हणते, संध्याकाळी शाळेमध्ये मला पाच वाजता भेटाल? अधिपती म्हणतो, पाच वाजता येतो की. काय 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 काम होतं? अक्षरा म्हणते, तिथे आल्यावर कळेल, याल ना नक्की? तो म्हणतो, आता तुम्ही बोलवलं म्हणजे यावंच लागेल. ती म्हणते, पण एक रिक्वेस्ट होती. तो म्हणतो, ते पण बोला. अक्षरा म्हणते, आपण भेटतो ना हे फक्त कुणाला कळू देऊ नका. तो म्हणतो, काय मास्तरीबाई, तुम्ही शिक्षिका तरी आम्हाला खोटं बोलायला लावता? हे काय आम्हाला आईसाहेबांशी खोटं बोलायला जमणार नाही, हे तुम्हासनी माहिती आहे. अक्षरा म्हणते, नाही नाही, मी खोटं बोलायला सांगत नाही, फक्त हे सगळं कुणाला आधी सांगू नका. तो असं म्हणतो, तुम्ही म्हणताल तसं ठेवू काय? अक्षरा फोन ठेवते म्हणते, आज जे काय माझ्या मनात आहे ना ते मी सगळं सांगून टाकणार आहे. मी सांगणार आहे त्यांना, अधिपती माझं तुमच्यावर खूप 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 प्रेम आहे. भुवनेश्वरी अधिपतीला फोन करते आणि म्हणते, अधिपती कवाधरनं फोन करते, आज तर तुमचा फोन लय बिझी राहिला आहे. तो म्हणतो, अहो वाढदिवस, आज या फोनने धुरकाट काढला म्हणजे धुरकाट. त्या फोनमधून ठिणग्या पडायला लागल्यात. सकाळपासून त्या फोनमधून ट्रकभर शुभेच्छा आल्यात. भुवनेश्वरी म्हणते, चांगलं आहे चांगलं आहे, माणसाचा कोताळा तो महत्त्वाचा, पैसा काय हो येतो जातो. ती बरंच कौतुक करते. अधिपती म्हणतो, आईसाहेब तुमचे आशीर्वाद आहे. ती म्हणते, हां मग आमचे आशीर्वाद घ्यायला संध्याकाळी लवकर या, चार पाच वाजता.
सगळ्या पाहुण्याला बोलवलं आणि उत्सव मूर्तीच घरात नाही म्हटल्यावर कसं चालणार? तो ताईसाहेब सहा साडेसहाला येतो की. ती म्हणते अजिबात नाही चालणार. तो समजावण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ती म्हणते अधिपती वेळेत यायचं. अधिपती म्हणतो ठीक आहे ठीक आहे, येतो मी वेळेवर. अधिपती म्हणतो आता काय करायचं? मास्तरीबाईने पण बोलवलं आणि आईसाहेबांनी पण. दुर्गी येते म्हणते ताई तू बोलवलं? ती आता दागिने देते आणि साडी आणि म्हणते हे सुनबाईला नेऊन दे. दुर्गेचा चेहरा पडतो. भुवनेश्वरी म्हणते त्यासनी सांग कोल्हापुरातील प्रतिष्ठित लोक येणार आहेत, चांगलं तयार होऊन या, त्यांची ओळख करून देणार आहे आम्ही. दुर्गीचा चेहरा पडलेला बघून भुवनेश्वरी म्हणते सुनबाई म्हणून. दुर्गी म्हणते हाय का आता एवढं कशाला तिला, म्हणजे आज ना उद्या तिला घराच्या बाहेर काढणार की. भुवनेश्वरी म्हणते उद्या घराच्या बाहेर काढणार म्हणून आज त्यांना आम्ही मान द्यायचा नाही का? जोपर्यंत ह्या घरात आहे तोपर्यंत रीतीप्रमाणे आम्ही त्यांना मान देणार आणि हा त्यांना लवकर तयार व्हायला सांग. अक्षरा शाळेत येते आणि सगळी झाडं एकत्र गोळा करते आणि म्हणते वा वा वा, जय तयारी केली. आता मुलं पण त्यांचं नियोजन सांगतात आणि म्हणतात ते बघा सरकारांची गाडी आली. आता सगळेच लपून बसतात. अधिपती येतो आणि म्हणतो काय हो इथे शाळेत कसं बोलून घेतलं, ते पण सुट्टी असताना, आणि आ हे रोपं बिपं काय भानगड. तेवढ्यात सगळेच मुलं टोपी घालून येतात आणि अधिपतीच्या अवतीभोवती नाचायला लागतात. त्याला खूप आनंद होतो. तो म्हणतो अरे यांनी आमासनी काहीच सांगितलं नाही फोन करून, आणि इथं आल्यानंतर हा धमाका. पण तुम्हाला काही लागलं ना तर मला सांगा, काही अडथळा आला ना तर हा अधिपती आहे. मॅडम म्हणतात अक्षरा मॅडम जाऊया का आपण? अधिपती म्हणतो कुठं? अक्षरा म्हणते अहो तुमच्या वाढदिवसानिमित्त आपण वृक्षारोपण करायचं ठरवलं. अधिपती म्हणतो अशी भानगड आहे वय, बरं बरं बरं. अक्षरा म्हणते विनय चल कुदळ फावडं सगळं घेऊन ये. सगळे मुलं निघून जातात. अधिपती म्हणतो भारी आयडिया काढली हो तुम्ही. अक्षरा हसते. तो म्हणतो मला सांगा तुम्ही काय मन कावड्या येतोय? आता अधिपती आणि अक्षरा मस्त बोलत असतात. तो म्हणतो बोला ना, आपल्याकडं लई टाईम आहे. अक्षरा बोलायचा प्रयत्न करते आणि अधिपती तिच्या बोलण्याची वाट बघत असतो. तेवढ्यात सगळी मुलं पुन्हा पळत येतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.